नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, पार्थला मिळालेले दोन गिफ्टमधले एक घड्याळ हे काव्याकडून खाली पडते व ते फुटते. त्यानंतर त्या ठिकाणी माननी येते आणि विचारते, कसले काच आहेत? तेव्हा पार्थ आईला उत्तर देतो, जे माझे क्लायंट आले होते त्या क्लायंटने माझ्यासाठी व काव्यासाठी अशा दोन वॉच गिफ्ट दिल्या होत्या आणि त्यातले माझी वॉच पाहत असताना काव्याकडून खाली पडले व फुटले. आणि तेव्हा माननीच्या मनामध्ये संशय येतो आणि ती विचार करते, खरंच पडले का आपोआप पडले किंवा जाणून बुजून काव्याने खाली पाडले, असा ती विचार करू लागते. तर तिकडे आपण पाहतो वसुधारा ही रम्याला बोलते, रम्या आता बघ, मी जीवाच्या जीवनामध्ये एक सुरंग फिरवणार आहे आणि त्या सुरंगाचा स्फोट हा नंदनीच्या जीवापर्यंत होणार आहे. आता बघ मी काय करते. तर तिकडे आपण पाहतो नंदनी ही जीवाला बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि तेव्हा जीवा हा तिच्यावर ओरडत आणि बोलतो, नंदनी काय आहे आता बस, आता मा यापुढे मला काहीच बोलायचे नाही. आणि तो तसे म्हणून रागाने तिथून निघून जातो. तेव्हा नंदनीला मात्र अतिशय वाईट वाटते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये वसुधारा व रम्या कशा प्रकारे जीवा व नंदनीला एकमेकांपासून दूर करण्याचा प्रयत्न करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.